आणि दीदीची payment आहे. तर चॉलमध्ये एक आम्ही का राहत नाहीत, आम्ही बिल्डिंग मध्ये का राहतो, त्याचं मी म्हणत होतो आमच्या दोन तीन महिन्या आधी असा एक्सपिरियन्स आलाय आम्हाला आमच्या लाईफमध्ये. नमस्कार सर्व भावांना भावांना आणि बहिणींना, ठीक आहे.
नमस्कार सर्व बहिणींना, भावांना आणि बहिणींना आणि सर्वांना गुड मॉर्निंग.
तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग आम्ही खूप दिवसांनी घेऊन येत आहोत.
तर कारण तुम्ही सगळेजण आम्हाला खूप खूप काय काय प्रश्न विचारतात कमेंटमध्ये, आज आम्ही सगळ्यांना उत्तर देणार आहेत.
खूप खूप काय काय नाही, फक्त याच्याबद्दल job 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 payment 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 payment, पैसा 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 पैसा, याच्याबद्दल इतके कमेंट्स आले, इतके कमेंट्स आले.
हा,
त्याच्यामुळे आम्ही म्हणलं एक ब्लॉगच आपण बनवूयात आणि आप टाकूयात, कारण सगळ्या कमेंट्सला रिप्लाय पॉसिबल नाहीये. आणि आम्ही दिल्यात पण हो, ज्या आधीच्या कमेंट्स आहेत ना दिल्यात पण, पण आता जास्त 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 हां पण आता जास्त जास्त येत आहेत, त्याच्यामुळं त्याच्यामुळे म्हटलं आम्ही काय करतो, आम्ही job करतो, तो job काय करतो ते सांगणार आहोत आम्ही, आणि त्याचं payment पण सांगणार आहोत, आमचा एक्सपेन्स पण सांगणार आहोत.
आणि लाईव्हला पण सगळेजण विचारतात तुम्ही काय करता, तुम्ही काय करता, तर आम्ही सगळ्यांना सांगणार आहेत आम्ही काय करतो ती
आणि आम्ही मुंबईमध्ये एक्सपेन्स मतलब कसं राहतात वगैरे आमचा अनुभव सांगतात, म्हणजे एक्सपेन्स किती होतो, किती खर्च होतो, परवडतं की नाही परवडतं, लगभग सांगणार आहोत, ठीक आहे.
लगभग.
म्हणजे जास्त मोठा नाही हा व्हिडिओ होणार, छोट्या ब्लॉगमध्ये मतलब छोट्या व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहोत आम्ही, कारण जास्त वेळ पण नाही, हिला पण जॉबला जायचंय आणि मला पण एडिटिंग करायची, ब्रेकफास्ट करायचा आणि नाश्ता नाही केलेला.
हा, मला जॉबला जायचंय.
सुरुवात आपण दीदीपासून करू. दीदी काय job करते ती दीदी सांगा थोडं, सांगा थोडंसं.
हा गाईस, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते माझे अध्यक्ष महोदय सर्वांना, पूज्य गुरुजन वर्गे, तर मी job करत आहे as a manager. As a manager म्हणजे सगळं मी मॅनेजमेंट करायचं आणि मी job करत आहे.
अच्छा, ते आम्हाला माहितच नाही मॅनेजर काय करतो, अंडी काढतो तिथे जाऊन, पिल्ली काढतो अंड्याची, चू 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 मॅनेजर.
मे बी तुमच्या इथे करत पण असतील, तुमचे मॅनेजर तसेच करत असतील, मग ह्याला तसं माहिती नाही का.
होय, ते व्हिडिओ बघतात आमचे मॅनेजर, आपले नाही मॅनेजर, सॉरी सॉरी.
आणि तर मग मी सांगू इच्छिते तुम्हाला, आणि तर हां म्हणजे ती एक आर्ट गॅलरी आहे आणि त्या आर्ट गॅलरीमध्ये एक्झिबिशन्स लागतात आणि ते एक्झिबिशन म्हणजे खूप सगळे बाहेरून येतात काही दिवसांसाठी आणि त्यांचे तिथे स्टॉल लागतात.
आणि मॅनेज करतोय मी. कोण बाहेरून येतात? बाहेरून कोण येतात?
एक्झिबिटर एक्झिबिटर हां, म्हणजे त्यांचे क्लोथ्स असतात, ज्वेलरी असते, भांडे वगैरे वगैरे काही पण असतं.
कोंबड्या. अच्छा, भांडे कुठे?
म्हणजे ते फर्निचर सामान असतं, ते काय आपलं ते स्टीलची भांडे नसतात, ते ते अस्थेटिक अँटिक पीसेस असतात, अँटिक पीसेस, ठीक आहे.
हा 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 ओ अच्छा, अँटिक पीस, अँटिक पीस.
हां, आणि ज्वेलरी पण गोल्ड ज्वेलरी, डायमंड ज्वेलरी, ते अँटिक असतं सगळं, ठीक आहे, ते असंच नाही लागत.
हा हम्म
हां, तर मग तिथे असं म्हणजे खूप सगळे एक्झिबिटर असतात आणि एक्झिबिशन लागतं आणि मग ते पूर्ण मला मॅनेज करायचं, त्यांना बघायचं, लक्ष ठेवायचं, कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय, हे सगळ्या गोष्टी मला असतात.
हम्म बरं ठीक आहे, ठीक आहे, कळालं आम्हाला. आता मी माझा job सांगतो, ठीक आहे. मी असं job करतो ना, मी शेफ आहे गाईस, मी <laughs> मी शेफ आहे, शेफ आहे मी, खटा खटा करतो.
मी
तर गाईज आधी मी पुण्यामध्ये होतो ना, पुण्यामध्ये जे हॉटेल, आणि हिचा आधीचा job वेगळा होता आणि आताच वेगळा करते माझा. तर गाईज आधी मी job करायचो ते पुण्यामध्ये करायचो, त्याचा विषय सोडून देत, कारण ते खूप घाण होता म्हणजे माझ्यासाठी. ते नंतर सांगेल तुम्हाला मी कोणत्या वेगळ्या ह्याच्यामध्ये. आता मी शेफ आहे, शेफ म्हणजे कुक आहे गाईज. मी एक क्लाउड किचन आहे, हॉटेल वगैरे काही नाही, क्लाउड किचन आहे.
तो ना बर्गर बनवतो.
मी सांगतो ना माझं यार. तर काही ते क्लाउड किचन आहे, त्याच्यामध्ये फक्त ना मी म्हणजे क्लाउड किचनमध्ये कसं असतं मी तुम्हाला सांगतो. ऑनलाईन जे स्विगी झोमॅटो ब्लिंकिट वगैरे असतं ना, त्याच्यामध्ये ब्लिंकिट नाही, स्विगी झोमॅटो आणि इंस्टा ब्लिंकिट ब्लँकेट नाही, स्विगी झोमॅटोवर जे ऑनलाईन लोक ऑर्डर करतात ना फूड, तर ते फक्त आम्ही बनवतो आणि डिलिव्हरी बॉय वगैरे येतात त्यांना देतो आम्ही आणि ते ते घेऊन जातात.
ब्लँकेट. हा
तर तिथं कस्टमर येत नाही, टेबलवर बसत नाही, खात नाही, त्यांना देत नाही, असं काही नसतं. फक्त क्लाउड किचनमध्ये असतं की ऑनलाईन असतं सगळं ऑनलाईन. तर ऑर्डर पण ऑनलाईनच येते. ऑर्डर केली ना कस्टमर, तिकडं एक बेल वाजते टरंग टरंग, मग आता ऑर्डर ॲक्सेप्ट करायची, मग ते बनवायचं, मग झाली ना तिथे एक बटन असतं ते दाबायचं, म्हणजे कम्प्युटरवर फूड is ready, मग ते रेडी असतं ना, मग ते मेसेज जातो डिलिव्हरी बॉयला, डिलिव्हरी बॉय येतो, मग एक कोड असतो चार अंकीचा, मग डिलिव्हरी बॉय आम्हाला कोड सांगतो, मग त्या केवटीवर असतो, केवटी म्हणजे बिल, बिलवर असतो, मग तो पार्सल त्या डिलिव्हरी बॉयला द्यायचा, मग तो कस्टमरपर्यंत पोहोचून जातो, ॲड्रेस वगैरे असतो.
होय.
शेफ आहे मी, शेफ म्हणजे कुक, आणि मी क्लाउड किचनमध्ये काम करतो आणि तिथं फक्त मी शेफ आहे, बाकी काही काम नाही करत, फक्त माझं काम आहे बनवणं, ठीक आहे. आणि सगळं मॅनेज पण मी करतो, मी सिनियर आहे तिकडे आणि मी मॅनेज पण करतो.
नाही, आम्हाला वाटलं झाडून पण काढतोस तू.
आणि हा job मी दोन वर्ष झालं करतोय, कारण आता मी सिनियर बनलोय, आत्ता आत्ताच दोन वर्ष झालो त्याच्यामुळे, ठीक आहे. आणि तिकडे मी बर्गर बनवतो, फक्त बर्गर्स आणि सॅलॅड्स, पिझ्झा नाही, फक्त बर्गर्स.
पिझ्झा.
आणि बर्गर एवढे महाग आहेत आमचे, चारशे पाचशे सहाशे सहाशे साडेसहाशे पर्यंत आहेत, तीनशे हां तीनशे पासून स्टार्टिंग, साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे, ते सहाशे पर्यंत आहे.
हा हे
ते खूप आहे, चिकन व्हेज नॉन व्हेज सगळे आहेत. आणि तिकडे सॅलड्स पण बनतात.
आणि हे आणि हे म्हणजे शंभर रुपयाचा बर्गर भेटतच नाही का?
सॅलड काय काय नाही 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 नाही, ते मॅकडोनल्ड्स आणि डॉमिनोजमध्ये जावा तुम्ही, एकोणपन्नासमध्ये किंवा एकोणसत्तरमध्ये दोन बर्गर्स, आमच्या इकडे नाही भेटत.
पन्नास रुपयाचं भेटत बर्गर भेटतच नाही. मग आमच्या सारख्या माणसाने काय खायचं?
आणि आमचा बर्गरची साईज मोठी, एक जर बर्गर खाल्लं तुम्ही पूर्ण पोट भरेल.
ए,
ठीक आहे, हा टॉपिक इथेच बंद करूयात, पुढचा टॉपिक चालू करूयात.
करावं लागतं.
पुढचा टॉपिक असा असेल, कुठे job करतो मी, घराजवळच आहे माझा, walking
walking distance वरती आहे.
walking hardly ten to fifteen minutes लागतात मला. जर फटाफट गेलं तर दहा मिनिटं, जर एकदम स्लो गेलं तर पंधरा मिनिटं. आणि ही जर job लांब आहे, किती किलोमीटर असेल तिथं बसने आणि लोकलला पण ट्रॅव्हल करायला लागते हिला, त्याच्यामुळे हा हिचा थोडं हेक्टिक आहे,
माझा job लांब आहे. माझा job आहे सात आठ किलोमीटर आहे माझ्या. म्हणजे सगळं मिळून माझं आठ किलोमीटर आहे माझ्या घरापासून job.
हा हेक्टिक आहे, त्याच्यामुळे हिला खूप वेळ लागतो.
तर मग मी लोकलनी पण ट्रॅव्हल करते, नाहीतर मग बसने, नाहीतर मग ॲटोनी.
आणि नेक्स्ट थिंग आहे, नेक्स्ट थिंग is की आमची आई job करते का? आमची आई job करत नाही. खूप जणांचा असं गैरसमज आहे, म्हणजे आमच्या नातेवाईकांचा वगैरे असेल मे बी. आमची आई job करते का? नाही, आमची आई घरी असते. आमची आई जॉबला का जात नाही ह्याचं एक कारण आहे की आम्हाला नाहीच लावायचं, कारण की खूप हेक्टिक होतं, कारण घरातलं काम राहतं तसंच नाही का. आम्ही उठून job करतो, येतो, झोपतो, मग बाकीचं पण काम असतं, त्याच्यामुळे ना आई job करत नाहीये. आणि मेन म्हणजे आमच्या आईला मुंबईमधलं काहीच माहीत नाही, ट्रॅव्हलिंग वगैरे. आई खाली जरी गेली ना तरी खूप जास्त लांब जात नाहीये, जवळच्या जवळच दुकान वगैरे काय असेल तर तिकडे जाते आणि येते. आणि तिला काय माहीत नाही. आणि मुंबईमधली लोक खूप वेगळी तर आमच्या आईचं आणि त्यांचं बिलकुल पण मॅच होत नाहीये. सो आई job नाही करत, ती घरी असते बसून. ठीक आहे,
आणि मुंबईमधल्या लोकांचे जर दोन शब्द तुम्हाला सांगायचे झाले तर मुंबईमधले लोक काही चांगले आहेत आणि काही इतकी बेकार आहेत की विचारच नाही.
आम्ही असं नाही म्हणत की सगळी बेकार आहेत, पण खूप ऍक्टिव्ह राहावं लागतं त्या लोकांपासून. आपल्या गावाकडले कसं हाय मतलब नॉर्मल असतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यात सांगायची गरज नाही आहे ना.
हम्म.
गावाकडल्या लोकांचं प्रेमळ असतं, प्रेमळ. इवन
एवढी पण प्रेमळ नसतात, पण ह्यांच्यापेक्षा तर बरीच येते, कारण त्यांचं कसं तोंडासमोर आहे.
हा यांच्या पर्यंत.
मुंबईमध्ये लोक ना कधी काय करतील ना सांगताच येत नाही आपल्या बरोबर.
हम्म आई म्हणजे आमचे खोटं फार, हा खोटं फार बोलतोय तो, खोटं फार बोलतोय.
खोटं फार बोलते आणि सगळं तूच बोलतोस बघ.
आणि आम्ही शूट्स कसे करतो तुम्हाला माहिती का? बोल.
आणि आम्ही शूट कसं करतो माहिती आहे तुम्हाला? म्हणजे आठवड्यातून एक दिवस आमची सुट्टी असते वैभवची आणि माझी. आणि आम्ही जिथे जॉबला जातो तिथे आम्ही सांगून ठेवलं की आम्हाला मंगळवारी सुट्टी पाहिजे. ओके, मग मंगळवारी आम्ही असा दिवस ठरवलाय की मग प्रत्येक मंगळवारी आम्ही काहीतरी आठवडाभर प्लॅन करतो आणि मंगळवारी आमचं शूट करतो आणि तुझं तोंड नीट करतो, मी करते.
आणि त्याच्यामुळे आम्ही सुट्टी वाया नाही जाऊ देत, बाहेर वगैरे जात नाही
मग फोटोशूट पण आम्ही दोघेच करतात, ठीक आहे.
आठवड्याभर.
आणि एडिटिंग पण आम्ही हे वैभव करतो, सॉरी.
<laughs> तर आठवड्याभर काम करून आम्ही असं होत नाही की एक दिवस सुट्टी आराम करावं, झोपी जावं किंवा बाहेर जावं जेवायला फिरायला, तसं नाही.
आणि आणि
आम्ही शूट करतो
कारण ना ते बाहेर जा म्हणजे परत आम्हाला करमतच नाही आम्ही काय केलं म्हणून.
आणि आम्ही ब्लॉग पण बनवतो, कारण आम्हाला रोज ब्लॉग बनवतो येत नाही, कारण job असतो.
हा,
आणि खूप जण म्हणतात बाहेरचे ब्लॉग आणा, बाहेरचे ब्लॉग आणा, आम्ही लवकरच आणूया.
आता तर ते शक्यच नाहीये.
आता नेक्स्ट असेल आमचं payment. ओके, payment महत्वाचं, ठीक आहे. payment आम्ही असं सांगतो, आमचं payment एक एक मिनिट, एक डाऊट क्लिअर करतो. खूप जणांना वाटतं तुम्ही मुंबईमध्ये राहता, चांगल्या घरामध्ये राहता, तर तुमचं खूप जास्त payment असेल, खूप जास्त कमवत असेल, बट असं काहीच नाही. जसा विचार करताना त्याच्या दुप्पट तिप्पट कमी कमवतो. कारण याचं याचं कारण सांगतो, कारण आम्ही खूप लहान आहेत, इथं फक्त एकवीस वर्ष आणि माझं फक्त एकोणीस वर्ष आहे. तर इथं तर ठीक आहे, ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाले, बट आता मी दिदीचं बोलतोय, पण दिदीचं ना ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाले पण ते गावी झालं तिच्याकडे.
तर मी ॲडव्हान्स क्लासेस वगैरे काहीच केलेले नाही आहेत, जसं की मला इथे मुंबईमध्ये पुण्यामध्ये करावे लागतील आणि तिथे मला एक दीड दोन लाख मला खर्च करावे लागतील क्लासेसची फीस वगैरे.
हम्म हम्म
आणि आफ्टर त्याच्यानंतर मला काही चांगल्या payment वर job वगैरे भेटू शकतो I T फील्डमध्ये वगैरे. तर मग मी ते का करत नाही आहे की कारण आता माझ्यापाशी दोन लाख रुपये नाही आहेत की मी त्याच्यामध्ये मी क्लासेस वगैरे करेल.
हां ऐक ना, इन शॉर्ट हिनं जी शिक्षण घेतलंय ना त्याच्यावर चांगला job मिळणं मुंबईमध्ये खूप अवघड आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी एक ते दोन लाख पर्यंत कोर्स करावा लागतं, तीन ते चार महिन्याचा किंवा एक एक वर्षाचा पण असतो.
हम्म.
मग तो कोर्स केल्यावर एक चांगला job भेटतो, म्हणजे पंचवीस तीस हजार स्टार्टिंग एक वर्षामध्ये तुमची payment पस्तीस पर्यंत जाऊ शकते.
हां, म्हणजे साठ सत्तर हजार, साठ सत्तर हजार, ऐंशी नव्वद हजार payment भेटेल मला जर मी दोन तीन लाख रुपये खर्च केले तर, तीन लाख रुपये.
नाही इतक्या लवकर नाही. हा हम्म पण तेवढे पैसे नाहीत का आमच्याकडे?
आणि आता तेवढे पैसेच नाही आहेत तर मी कसे करू शकते मग, नाही.
हा तेवढे काय खूप कमी आहे, काहीच नाही आहे.
हां,
आणि नेक्स्ट आता माझं, तर माझं तुम्हाला माहिती बारावी झाली फक्त, आणि बारावीच्या ह्याच्यावर कोण job देणार आहे मला सांगा तुम्ही मला. आणि माझं शिक्षण पण चालू आहे, तर त्याच्यामुळे आमचं job खूप म्हणजे मॅनेजर आहे पण ते अशी मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर नाही आहे, हे ना, असं आहे.
नाही ते मोठंच आहे तसं पण, पण नो, स्टार्टिंगला payment कसे असते आणि अं, त्या- त्या- आणि एक्सपिरियन्सवर payment डिपेंड आहे.
पण ते वेगळं आहे ना. हा, आम्हाला एक्सपिरियन्स नाही, तर डायरेक्ट आम्ही जॉबला लागलो, घरातून आलो की जॉबला लागलो, त्याच्यामुळे आम्हाला payment खूप कमी.
हां हां.
payment माझी आहे एकवीस ते पंधरा हजारच्या मध्ये आहे माझी payment. मी असं सांगतो डायरेक्टली, आम्ही तसं सांगू शकत नाही युट्यूबला, ते हे नाही आहे. तर एकवीस ते पंधरा हजारच्या मध्ये payment आहे माझी, मध्ये आहे, ठीक आहे, कोपऱ्या वगैरे नाही, मध्ये आहे, ठीक आहे. आणि दिदीची payment आहे अठरा ते चौदा हजार, राईट राईट हां, अठरा ते चौदा हजारच्या मध्ये payment आहे तिचे.
हम्म.
बघा मग, जास्त payment नाही बिलकुल पण. आणि याच्यामध्ये आम्ही मॅनेज करतो.
आणि खूप मॅनेज करणं लय खूप हेक्टिक आहे, ठीक आहे.
सेव्हिंग हेक्टिक खूप अवघड आहे काहीच खरं. सेव्हिंग काहीच नाही राहत, राहते पण दोन तीन हजार चार हजार अशी राहते.
सेव्हिंग काहीच नाही राहत.
पण आम्ही इकडे कॉम्प्रोमाइज केल्यावर आता महिन्याला जर एखादे शर्ट, एखादी टी शर्ट किंवा काय घेतलं
टी शर्ट घेतली, चप्पल घेतली आणि महिन्याला आम्हाला ते घ्यावंच लागतं.
घ्यावंच लागतं.
मग नंतर महिन्यातून आमचे चार शूट होतात. चार शूटला प्रत्येक शूटला एक एक हजार रुपये तर आमचा खर्च होतोच होतो.
हम्म.
आणि नंतर आमच्या घराचं भाडं वगैरे पण खूप जास्त आहे.
आता मी भाडं सांगतो मी भाडं सांगतो माझे पेमेंटचं सेवन्टी फाय पर्सेंट भाडं आहे माझ्या पेमेंटचं, सेवन्टी फाय टू एटी असेल, राईट?
हां हां
से एट सेवन्टी फाय पकडू, सेवन्टी फाय पर्सेंट भाडं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा मेंटेनन्स आणि लाईट बिल पण जातो
हां, म्हणजे एटी पर्सेंट सगळं मिळून आमचं घराला जातं. मग वैभवचं राहतं वीस पर्सेंट.
जातं भाडं फक्त, ठीक आहे. आणि नेक्स्ट एक गॅस असतो, तो पर मंथली असतो आमचा, नाही का, कारण इकडे चूल वगैरे नाही, आम्ही पाणी पण गॅसवर तापवतो, सगळं गॅसवर आहे. गॅसचाही खर्च आहे, <coughs> एवढा खर्च आम्ही सांगू शकतो. बाकीचा खर्च आमचा कपड्याचा, आम्ही काही स्वतःवर खूप खर्च करतो खाण्यामध्ये स्पेशली. आता आता करायला लागलो, राईट?
आता आता करायला, पहिले नव्हतो करत, पण ह्या महिन्यापासून म्हणजे एक दोन महिने झाले, या महिन्यापासून आम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे, म्हणजे आम्हाला दोन महिन्याला चार पाच हजार रुपयाचे ड्रायफ्रुट्स लागतात.
कंजूशी करायचं खूप. हा
आणि नंतर झालं दूध, केळी वगैरे, त्या गोष्टींना अं, महिन्याला दोन हजार रुपये काढून ठेवावे लागतात.
हा तूप, हा गाईज आम आमच्या हम्म आमच्या मी म्हणत होतो आमच्या दोन तीन महिन्याआधी असा एक्सपिरियन्स आलाय आम्हाला आमच्या लाईफमध्ये, तर खाण्यापिण्यावर खूप लक्ष द्यायला लागणार आहे, नाही का?
आणि तुपासाठी एक हजार रुपये आणि बाकी सगळे भाजीपाला वगैरे त्याच्यासाठी एक हजार रुपये महिन्याला.
आपण जे कमवतो ते आपल्यासाठीच कमवतो.
हम्म.
मग मतलब काय बोलतात ते, ज्या ऐक ना,
आज म्हणजे असं आहे ना गाईज की आपण पैसे कमवून कमवून ते कधी मोठे होणार आणि ते कधी हे करणार नाही का?
थांब की, हम्म
आजपासूनच लाईफ जगली पाहिजे, आजपासूनच एन्जॉय केलं पाहिजे.
ज्या रोटीसाठी तुम्ही धावपळ करता, तुम्ही पैसे कमवता, ती रोटी टाइमवर खावा आणि चांगली खावा.
आणि हे वय परत येणार नाही. आज ह्या वयामध्ये आम्ही जे एन्जॉय करायला पाहिजे ते नंतर आम्हाला भेटणारच नाही.
आम्ही एन्जॉय नाही करत, फक्त चांगलं.
आम्ही एन्जॉय पण नाही करत आहे.
आणि नेक्स्ट थिंग, आम्ही चांगलं घालतो, चांगलं राहतो. आम्ही आधी बिलकुल पण असं चांगलं कपडे घालायचं नव्हतो वगैरे वगैरे, तीस तीस कपडे घालायचो, पण आम्हाला व्हिडिओ वगैरे बनवावे लागतात कधी कधी, त्याच्यामुळे आम्ही थोडेसे कपडे, थोडेसे घेतो, जास्त पण नाही, थोडेसे कपडे होते. इकडे एक खर्च होतो, खाण्यापिण्यामध्ये खर्च होतो आणि ट्रॅव्हलिंगमध्ये तर होतोच होतो आहे.
हम्म.
ऑटोला आणि लोकलला खूप जातात, खूप. आता शूट असेल तर ट्रॅव्हलिंगला, मतलब शूट करायला बाहेर जावं लागतं.
ट्रॅव्हलिंगला माझे दररोज पन्नास साठ रुपये जातात.
इथं आता हिचा job लांब आहे, त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंगला पण जातात. तर असा आहे आमचा एक्सपेन्स. आणि मुंबईमध्ये आता बघा, अं, काय बोलू मी,
आणि सगळ्यांना वाटतं की आम्ही एवढं कमवतात, आम्ही एवढं हे करतात, ते करतात, ते करतात, खूप चांगलं लाईफ जगतो.
चांगली लाईफ जगतो, चांगली लाईफ जगतो असं वा असं वाटतं, पण स्टील आम्ही करतो कारण आम्हाला माहिती आहे रियालिटी.
काय होईल पुढे जाऊन आम्हाला माहिती आहे, होणारच आहे म्हणजे होणारच आहे.
हां, काहीतरी होईल. जर आमच्या दोघांच्या जागी दुसरी कोणतरी बहीण भाऊ असते, आमच्या आम्ही जे ज्यांना ओळखतो ते कधीच खचून गेले असते आणि गावी गेले असते पळून, माहिती का? काही इतक्या लहान वयात आम्ही करतोय.
हा, हे जे सहन करतो ना ते फक्त आम्हालाच माहिती आहे, आम्हालाच माहिती आहे, आमच्या नातेवाईकांना नाही माहिती.
हम्म हम्म
त्यांना फक्त माहिती आहे की हे स्टोरी टाकतात, हे स्टेटस टाकतात, यांची लाईफ खूप छान आहे, हे व्हिडिओ बनवतात.
व्हिडिओ बनवतात. हम्म पण असं काहीच नाही.
आम्हाला माहिती आहे आम्ही काय काय सहन करतात, आम्हाला किती कॉम्प्रोमाइज करावं लागतं, आम्हाला किती.
आता पण गाईज आता हा व्हिडिओ बनवायचा आहे तर आम्ही सहा सात वाजता उठलो, ठीक आहे. रात्री बारा वाजता झोपलो होतो, नाही साडेबारा, बारा साडेबारा वाजता झोपलो, सात वाजता उठलो.
हम्म, हम्म,
हे बघा माझ्या डोळ्यातनं झोप गेलेली नाही बिलकुल पण. आणि हिला लवकर राहायचं job ला, मी थोडासा लेट जात असतो, मला एडिटिंग वगैरे करायची असते आणि मी job वर गेल्यावर पण करतो टाइम मिळाल्यावर नाही का कधी कधी.
हम्म,
आणि सगळे अपलोड वगैरे मी job वर असतानाच करतो माहिती का, कारण टाइमच नाही भेटत आहे घरी वगैरे.
हम्म. आणि मला तर टाइमच नसतो.
आणि बाकी आईसोबत तर टाइम भेटत नाही जास्त स्पेंड करायला, पण आम्ही ट्राय करतो नाही का. सुट्टी वगैरे असल्यावर कधी कधी म्हणजे जर लवकर शूट झालं तर आम्ही आईला इथं बाहेर वगैरे घेऊन जातो कधी कधी.
हम्म.
काहीच नाही, शेवटचा पॉईंट असा राहील की आम्ही कुठे राहतो, म्हणजे कसं राहतो, कोणत्या एरियामध्ये. तर सगळ्यांना असं प्रश्न पडला की कोणत्या एरियामध्ये, चांगल्या एरियामध्ये राहतो आणि खूप जणांना माहिती आम्ही इथे इथे राहतोय. ते असं बोलतात की तुम्ही इथं का राहतात आणि अशा एरियामध्ये, इतक्या भारी एरियामध्ये का राहतात.
सगळेजण बोलतात की तुम्ही असं का बिल्डिंग मध्ये का राहता, तुम्ही चॉल मध्ये का नाही राहत?
हां, बिल्डिंगमध्ये राहतो. खूप जणांना हे वाटतं की तुम्ही बिल्डिंगमध्ये इतक्या चांगल्या फ्लॅटमध्ये का राहतात. तर काही याचं एक रिझन आहे, आम्ही चॉलमध्ये पण राहू शकतो आणि तिकडं दोन ते तीन हजार रुपये या हे जे घराचं भाडं आहे त्याच्यापेक्षा दोन ते तीन किंवा चार हजार कमी भाडं असतं.
हा
तर चॉलमध्ये एक आम्ही का राहत नाहीत, आम्ही बिल्डिंगमध्ये का राहतो, त्याचं एक हे आहे. मी जेव्हा रूम चालू केली ना बघायला तर मी खूप खूप हिंडलो, खूप मी रडलो पण माहीत का एका माणसापाशी की काही कारणामुळे ह्या रूमसाठीच रडलो होतो ॲक्च्युली जिथे राहतो तिकडं. आणि आम्हाला रूम भेटणं खूप मुश्किल झालं होतं त्या टायमिंगला, मतलब डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मी दोन तीन महिने बघितली आणि ब्रोकरेज पण गेली माझी, मतलब दलाली पण माझी एक भाडं गेलं, एक भाड्याचं रेंट मी दलाली दिली, त्यांना द्यावंच लागतात ते जे रूम बघून देतात ते, गावासारखं नाही ओळखीनं वगैरे.
हा, आपल्या गावासारखं नाही आहे.
मुंबईला दलाली बोलतात त्याला नाही का, जे रूम बघून देतात ना त्यांना एक भाडं द्यावं लागतं. आणि हे रूम भाडं ना गाईज पर इयर वाढत जातं. आता आमचं वाढणार आहे, आता दोन महिन्यात आमचं वाढणार आहे, एक महिन्यामध्ये वाढेल आमचं मे बी, है ना.
हम्म हम्म.
आणि ह्याला डिपॉझिट पण खूप द्यावा लागतो, मी सांगत नाही रक्कम, पण खूप म्हणजे खूप. तर मी असं बोलतो होतो की आम्ही चॉलमध्ये का राहत नाही, तर चॉलमध्ये गाईज एक प्रॉब्लेम असतो की कुठं कुठं असतो की वॉशरूम बाहेर असतात.
मतलब असं एक चॉल असतो, त्याचं वॉशरूम थोडंसं बाहेर तिकडं, मग बकेट वगैरे घेऊन जायला लागतं, लाईनमध्ये उभं राहायला लागतं आणि ते चांगलं नसतं, तर वास येत असतो. आणि आम्ही तिघं राहतो, दोन माझी मम्मी, माझी बहीण, लेडीज पण आहे. मग मला ते बरं बरो बरोबर नाही वाटलं. आणि नेक्स्ट थिंग is की मेंटॅलिटी आहे ना, तू सांग ना.
हम्म म्हणजे मेंटॅलिटी म्हणजे स्टॉलमध्ये जर आम्ही राहिलो तिथून आमची सुरुवात होणार की आपण बिल्डिंगमध्ये राहूयात, बिल्डिंगमध्ये किती छान असतं, स्वतःचं वॉशरूम भेटणार, स्वतःचं बाथरूम भेटणार, मग नंतर तिथं विंडो असणार बिल्डिंगमध्ये वगैरे वगैरे. मग तिथून आमची स्वप्न चालू होणार, बरोबर. पण आम्ही इथे राहतो ना, मग आमची इथून स्वप्न पुढचे असणार.
एक स्टेप गळाली म्हणजे मतलब कमी झाली.
एक्झॅक्टली एक स्टेप ती गेली. वैभवनी राहिला तो चॉलमध्ये, मग त्याने स्वप्न बघितलं होतं की बिल्डिंगमध्ये राहायचं, मग आम्ही बिल्डिंगमध्ये राहतो होतो.
हम्म हा हम्म हम्म
पण आतापासून जर आम्ही चॉलमध्ये राहिलो असतो तर दोन वर्षांनी आम्ही बिल्डिंगमध्ये राहायला आलो असतो. माहित नाही नंतर पण आलो असतो का नसतो, तेव्हा पण आम्हाला म्हणजे जायचं का नको, कसं जायचं, आपण इथं राहिलोय बिल्डिंगमध्ये, एवढे चार हजार जास्त द्यावं लागलं.
आणि
मेंटॅलिटी असते काय, आणि त्या मेंटॅलिटीमध्ये फरक पडायला परत खूप टाइम लागतो.
हम्म
गेले तर गेले पैसे, कारण माहित नाही कधी काय आपल्या बरोबर होईल ते.
आणि बिल्डिंग मध्ये सगळे चांगलेच लोक राहतात, मग आपलं पण थोडं चांगल्या माणसाशी उठक बैठक होते नाही का, थोडंसं चांगलं कनेक्शन राहतं.
हा,
आणि बिल्ड मी असं नाही म्हणत की चॉल खराब आहे, चॉल पण खूप चांगली माणुसकी असते.
चॉल पण सगळे चांगले असतात पण.
पण आम्हाला ना आता तुम्ही बघताय मॉडेल शूट करतो आम्ही, आमचे क्लायंट पण घरी येतात. मग आता काल सेलिब्रिटी आलती, मग मॉ चॉलमध्ये कसं न्यायचं तिला नाही का.
हा, मग चॉलमध्ये.
चॉलमध्ये एक तर विंडो नसते, खूप कमी विंडो असते, सनलाईट येत नाही, उजाड येत नाहीये, पुन्हा घाण वास, चिकचिक असते पावसाळ्यात, खूप काही गोष्टी. त्याच्यामुळे आम्ही असं हे केलं की आम्हाला शूट करायला थोडंसं बॅकग्राऊंड पण चांगलं पाहिजे.
हम्म.
आता आम्ही खूप आम्ही मतलब खूप आवडते आम्हाला, आमचं घर खूप आवडतं आम्हाला.
आणि आमची रूम पण खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे.
आम्ही
आणि कोण पण आमच्या घरी आलं ना, म्हणजे आमच्या घरी एवढं फर्निचर वगैरे काहीच नाही, ठीक आहे, काहीच नाही, तरी पण सगळ्यांना इतकं मस्त वाटतं, वाव यार तुमचं घर किती मस्त आहे, तुमच्या घरातून व्ह्यू किती मस्त येतो, सगळे बोलतात माहिती.
काहीच नाही, खूप मिनिमल आहे. हां हां आणि तीन तीन मोठ्या मोठ्या खिडकी, त्याच्यामुळे सन सनलाईट वगैरे खूप चांगली येते, खूप चांगलं आहे.
हा,
तीन नाही चार खिडकी आहेत. वॉशरूमची आम्ही काउंटच नाही केली. आई वा आई वाजू नको ना, आम्ही माईक नाही लावलेला. आमची आई खूप भांडी आपटते मुद्दामून, हे ना. तर काय असं होतं हा आजचा ब्लॉग. मला असं अपेक्षा आहे.
आणि हे खूप इमोशनल आहे आमच्यासाठी माहिती आहे सगळ्या गोष्टी, पण आम्ही ना ह्या डीपली तुम्हाला सांगत नाहीयेत आता.
हा, खूप इमोशनल. मी एक सांगतो गाईज, दोन तीन वर्षानंतर आम्ही जेव्हा थोडंसं पुढे चाललो आणि असं महाग वळून बघाल ना ह्या सगळ्या गोष्टी, आम्हाला एवढं वेगळं वाटणार ना.
म्हणजे ते वाटेल की आम्ही किती सहन करत, किती कॉम्प्रोमाइज करत सगळ्या गोष्टीमध्ये, किती किती म्हणजे आम्ही आयुष्यातल्या गोष्टी सोडल्या माहिती आहे, किती म्हणजे आम्ही सॅक्रिफाईस केला, त्याग केला आम्ही खूप गोष्टींचा.
आणि हे ब्लॉग आम्हाला आठवतील, हे ब्लॉग बघायला आम्ही सॅक्रिफाईस, त्याग केला, त्याग.
आणि आता पण आम्ही खूप खूप सहन करतो, खूप म्हणजे आम्हालाच माहिती आहे आम्ही किती पळतो, आम्ही किती कष्ट करतो आणि किती म्हणजे आणि मेंटली आम्ही किती डिस्टर्ब आहेत ना, ते आम्हालाच माहिती आहे ते.
आणि गाईज याच्यावर ब्लॉग बनवूयात आपण, ब्लॉग बनवूया त्याच्यावर. हे नको सांगा त्या ब्लॉगमध्ये, हे वेगळा ब्लॉग आहे आता.
आणि एवढं हा म्हणजे हे डीपमध्ये चालले मी थोडीशी, नंतर सांगतो आम्ही डीपमध्ये, ठीक आहे.
हम्म. तर गाईज <coughs> घराबद्दल एक बोलू शकतो मी. आमचं जे गावाकडलं घर आहे ना, म्हणजे ते पण खूप चांगलं होतं, पण आम्हाला लाईफमध्ये फर्स्ट टाइम या इतक्या चांगल्या घरामध्ये राहतोय नाही का, राईट.
हम्म हम्म.
आमच्या गावाकडच्या घराची टूर तुम्हाला लवकरच येईल आणि ह्या घराची टूर तुम्हाला माहिती आहे, जास्त मोठं नाही आहे. आमच्या गावाची घराची टूर तुम्हाला लवकर येईल. तर गाईज हा ब्लॉग आपण इथंच एंड करूयात आणि आशा करतो की तुम्हाला सर्व गोष्टी समजल्या असतील, आमच्याबद्दल माहीत पडल्या असतील, गैरसमज दूर झाले असतील.
हा,
जरी काही समस्या सॉरी समस्या
समस्या असेल तर त्याचे निदान आम्ही नक्की करू.
जरी काय संकोच असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा संकोच असेल लिहावा, आम्ही रिप्लाय नक्की देणार. आणि thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. आणि तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये कमेंट नक्की करा यार, आम्हाला खूप चांगलं वाटतं, खूप चांगलं वाटतं जेव्हा आम्ही एवढी मेहनत करून तुमची कमेंट येते वाचतात ना.
कमेंट नक्की करा, कमेंट. ओके. हा.
Thank you so much. Already तुम्ही इतकं प्रेम दिलं त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.